नमस्कार मित्र, आपल्या येड्या वाकड्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. हे बघा, आपण तिला खत टाकलं आहे आणि खत टाकून लगेच पाळी पाठीमागं सुरू केली. खपाटून अशी पाळी लागती. म्हणलं ह्या लॉटला थोडा पैसा उरला म्हणून खत टाका. 5000चा ढोस टाकलाय. तसं तर टाकीत नसतं मी, पण या बरेच थोडं चांगला माल झाला म्हणून म्हणलं टाकात, म्हणजे दुसरा बी चांगला पाला येईन आणि तो पण लॉट चांगला निघणे ह्या हिशोबाने टाकला मी. आता खत बीत काही नसतं टाकत आपण, नुसतं शेणखत किंवा गांडूळ खत टाकत असतो आपल्या तिथलं. आता हे पहिल्या लॉटचा जे पाला होता ते बघा केवढा झाला, इथीत पाला झाला. अजून 50 दिवसांनी येईन पाला ह्यो खायला, 50 दिवसांनी कंप्लीट, 50 किंवा 1.5 महिन्यांनी. आणि काय अजून कोमारे फुटायला लागलेत काहीला.